आज आहे ना मी एक छोटासा ब्लॉग सुरू करावा असं मला वाटत होतं. तुम्हाला छोटासा दाखवते. मी किराणा भरला आहे तर त्याचं मी दाखवते की मी काय काय आणलं आहे किराणा. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट बी करा मला. शेवटपर्यंत बघा माझा व्हिडिओ. तर तुम्हाला मी दाखवते, चला. खारी दोन प्रकारचे खारीक येतं, एक काळी खारीक आहे, एक पांढरी खारीक आहे. आणि सगळ्या प्रकारचे बिया आहेत. हे मिठाचा पुडा, खारीक, तेलाच्या पिशव्या, साखर, जिरी, मोहरी, चहापत्ती, तेल. आणि हे तुम्हाला माहितीच असेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. हे गुळाचं आहे ना, मी त्यांना बनाना शेक बनवायचा असतो, तो त्याच्यामध्ये थोडं का होईना टाकावं लागतं गोडवासाठी. तर मैदा आणलं आहे. मैदा ना काहीतरी नवीन बनवावं असं मला वाटतं आहे. जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, ते बनवणार आहे मी. सगळ्याच गोष्टी माझ्याकडून नाही बिघडत बाबा, काही काही गोष्टी मला येतात सुद्धा, तरीसुद्धा. आणि माझे उपवास असतात ना, तर शाबूस तांदूळ मला जास्त आवडत नाही शाबूस तांदूळ खायला. कधी कधी माझं नुसतं फळांवरच उपवास असतो, तर कधी कधी खूपच भूक लागली तरच ह्याचं काहीतरी बनवत असते मी. मिल्क पावडर आणलं आहे, तर आता मी नारळ आणलेलं आहे ना, तर याच्यात हे टाकून त्याचं लाडू बनवायचे आहेत मला, त्याचासुद्धा व्हिडिओ येईनच. तांदूळ, हरभऱ्याचं डाळ आणि हिंग आणि हे पण हे सूर्यफुलाचे बिया आहेत का असं वाटतंय मला, सूर्यफुलाचे बिया असतील, हरभऱ्याचं डाळ. तर मला आहे ना मला आहे ना हे आईस्क्रीमसुद्धा बनवता येतं. तर त्यासाठी लागतं कस्टर्ड पावडर लागतं त्यासाठी, आणि दुधात टाकून हे बनवावं लागतं ना, तर मी आईस्क्रीमसुद्धा बनवणार आहे. तरी मका आहे, मक्याचं पण काहीतरी बनवणार आहे मी नवीनच. आणि हे हुलगा, मटकी, खोबरं आणि मसूर डाळ. मसूर डाळ मला खूप आवडते. कोणाकोणाला आवडतं मसूर डाळ मला सांगा. मला मेथी टाकून जास्त आवडतं मसूर डाळ. इलायची कधी मध्ये खायला लागतं मला. आणि हळद, खसखस आणि या त्यांना सगळ्या प्रकारच्या धुण्याच्या, भांड्याच्या, आंघोळीच्या साबण येतं.
तर आहे ना काय झालं, मी ना व्हिडिओ असा धरायचा नसतो, असा धरायचा असतो ना लॉंग व्हिडिओ बनवायच्या टायमाला. तर मी असं धरूनच व्हिडिओ बनवला होता. या दुसऱ्यांदा मी व्हिडिओ बनवून राहिले, तर माझं डबल मेहनत झाली. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि हे सगळे बिया आणले होते ना मी, तर माझे खूप केस गळायला लागले, म्हणजे असं जादूच व्हायला लागले. तर मग म्हणलं त्याचं काहीतरी बनवावं, थोडा फायदा असतो, माझ्या मम्मीने सांगितलं मला. तर मग जसं सांगितलं तसं बनवणार आहे मी. तर तुम्हाला ते बघायला आवडेल का नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तसं पण मी व्हिडिओ टाकणारच नाही, पण तरी पण मला सांगा तुम्ही. आणि कसं वाटलं माझा ब्लॉग? आता मग कॅमेऱ्यासमोर बोलायची मला भीती नाही वाटत. पहिलं मला खूप भीती वाटायची कॅमेऱ्यासमोर बोलताना, पण आता नाही वाटत. मी प्रयत्न करते की बेस्ट द्यावा, असं काहीतरी जे लोकांना बघायला आवडन तेच बेस्ट त्यांना दाखवायला आवडन, असंच मी काहीतरी करायचा प्रयत्न करू राहिले. तर तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला प्लीज. आणि ना शेंगदाणे शेंगदाणे राहिले, शेंगदाणे पण तर आहे ना ते शेंगदाणेसुद्धा आणले होते. ते कोणा आलं का मग मला व्हिडिओ कट करावा लागतो थोड्या वेळासाठी, कारण की अजून कोणाला माहीत नाही ना मी असं काय करू राहिले म्हणून. तर जरा समजून घ्या माझा व्हिडिओ कट झाला का, कारण की मी त्यांच्यासमोर असं काही व्हिडिओ बनवू नाही शकत. आधी ते इंस्टाग्रामवरून मला टॉर्चर बोलून बोलून मला नाही आवडत. तर जाऊ दे म्हणलं की मी कोणाला न सांगता फक्त घरातल्या घरातच असं माझे व्हिडिओ बनवत असते. कोणाला माहीत नाही मी अजून यूट्यूबर आहे म्हणून असं काही बनवते, नाही तर परत मध्ये घरातले सगळे असंच यूट्यूबवर सांगते. तर चला बाय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि सपोर्ट करा प्लीज. आणि ना नक्की सांगा की कसं वाटलं आणि तुम्हाला अजून काय बघायला आवडेल, होम टूर वगैरे असं काही, ते मला नक्की सांगा कमेंट करून. बाय.